नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नऊ ऑगस्टला म्हणजे क्रांती दिनाच्या निमित्तानं छत्रपती sambhajinagar या ठिकाणी दिव्यांगांचा मेळावा दिव्यांगांचे हृदय सम्राट आमदार बच्चू कडू यांनी आयोजित केलेला होता. भिलवडीतले आपले सगळे दिव्यांग बांधव त्या मेळाव्याच्या निमित्तानं तिथं उपस्थित होते आणि या मेळाव्यासाठी एक चांगली व्यवस्था त्यांची झालेली होती. त्यांच्याकडून आपण त्या भावना जाणून घेणार आहोत. एवढा मोठा प्रवास दिव्यांगांनी पहिल्यांदाच केला, नेमक्या काय भावना आहेत, कसा झाला त्यांचा प्रवास, या सगळ्या गोष्टीविषयी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत नामदेव क्षीरसागर आहे. नामदेव आपल्याला त्या एकंदर प्रवासाविषयी माहिती सांगतोय. नामदेव, काय सांगणार आहे, एकंदर प्रवास तुमचा कसा झाला छत्रपती sambhajinagar या ठिकाणी?
माननीय आमदार आमचे दैवत बच्चूभाऊ कडू यांनी जो मेळावा स्थापन केला होता त्या मेळाव्यासाठी आम्हाला जाण्या येण्यासाठी आम्हाला प्रवासाची एवढ्या लांबचा प्रवास आम्ही पहिल्यांदाच केला आहे. बारा तासाचा प्रवास आहे. त्या प्रवासासाठी आम्हाला जाण्या येण्यासाठी पैशाचे अत्यंत लागणार होते. त्या अनुषंगाने आम्ही बच आमचे सांगलीचे आमदार विश्वजित कदम आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्रआप्पा लाड यांच्याकडे मागणी केली असता आम्हाला गाडीच्या गाडीची योजना करून द्या, तर त्यांनी आम्हाला पलूस तालु डेपोचे पाच गाड्याचे गाड्या मिळवून दिल्या. त्यामुळं आमचा प्रवास अगदी सुखकर झाला. आम्ही sambhajinagar येथे जाऊन इथे येऊस्तोवर आम्हाला कुठलीही अडचण आलेली नाही.
मेळावा sambhajinagar ला झाला. मेळाव्याचं स्वरूप, मेळाव्यामध्ये कुठल्या कुठल्या घोषणा झाल्या किंवा कुठले कुठले ठराव घेण्यात आले, संजय कदम आपल्यासोबत आहेत. संजय सर, काय सांगाल या मेळाव्याविषयी?
नऊ ऑगस्ट रोजी जो आमचे हृदयाचे हृदय सम्राट माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांगासाठी विविध मागण्यासाठी, दिव्यांग असतील, शेतकरी असतील, विधवा महिला असतील, यांच्या विविध मागण्यासाठी जो आक्रोश morcha आयोजित केला होता, या मोर्चामध्ये प्रामुख्याने ज्या मागण्या होत्या म्हणजे दिव्यांगासाठी सहा हजार पेन्शन, विधवांसाठी सहा हजार पेन्शन किंवा शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, शेतीमाल, ह्या सर्व प्रश्न घेऊन किंवा वीज वीज बिलामध्ये दिव्यांगासाठी पन्नास टक्के सवलत, अशा अनेक विविध मागण्यासाठी जो आयुक्त कार्यालयावरती sambhajinagar येथे morcha झाला, या मोर्चामध्ये आमच्या पलूस तालुक्यातील बहुसंख्य असे दिव्यांग उपस्थित होते. बजेट किंवा आर दिव्यांगाची आर्थिक परिस्थिती त्या एवढ्या लांब प्रवासापर्यंत जाण्याची नसतानाही आम्ही आमचे स्थानिक आमदार माननीय विश्वजित कदम उर्फ बाळासाहेब यांच्याकडे आम्ही मागणी केली प्रवासासाठी आणि त्यांनी बिनशर्त एकदम थोडक्या कालावधीमध्ये आम्हाला तासगाव तालुक्यासाठी सहा बसेस दिव्यांगासाठी उपलब्ध करून दिल्यात. मी त्यांचं या ठिकाणी शतशः ऋणी राहीन आणि जो काय प्रवास झालेला आहे त्यांच्या माध्यमातून तो अतिशय सुखकर व सुरक्षित असा प्रवास त्यांनी आम्हाला घडवून आणला. त्यांनी कडेगावसाठी आपल्याला गाडी उपलब्ध करून दिलेली आहे. जितेश भैया कदम, रोहित दादा यांनी कवठेमंकाळसाठी गाड्या घेऊन दिल्यात. तर शरद भाऊ असतील, विशाल पाटील असतील, जयश्री वहिनी असतील, असे अनेक लोकांनी अप्रत्यक्ष प्रत्यक्ष अशा स्वरूपात आर्थिक किंवा साहित्य स्वरूपात मदत केली. मी संघटनेच्या वतीनं त्यांचं शतशः आभारी आहोत.
जिल्ह्यातल्या बऱ्याच नेत्यांनी दिव्यांगांना मदत केलेली आहे आणि खरं तर दिव्यांगांसाठी महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत सर्वोत्कृष्ट काम करणारा नेता म्हणून बच्चूभाऊंची ओळख आहे. आपल्यासोबत जयश्रीताई आहेत. आपल्या गावातल्या बऱ्याच महिला सुद्धा या मेळाव्याच्या निमित्तानं गेलेल्या होत्या. दिव्यांग असताना, अपंग असताना सुद्धा जयश्रीताई गेल्या. बच्चूभाऊंच्या विषयीच्या त्या भावना व्यक्त करतात. काय सांगाल जयश्रीताई बच्चूभाऊंच्या विषयी?
आमदार बच्चूभाऊ कडू हे गरिबांचे कैवारी आहेत. त्यांनी गरिबांसाठी किंवा दिव्यांग लोकां दिव्यांगांसाठी खूप मोलाचं कार्य केलं आहे. ती दिव्यांगासाठी स्वतः गरीबी गरिबी आहे, गरिबी झोपडीत रा प्रमाणे राहते ती. म्हणजे दिव्यांगाला कुठल्याही अडचणीत त्यांनी सहकार्य केलेलं आहे.
आपल्यासोबत धनाजी टकले आहेत. या सगळ्या प्रवासामध्ये त्यांची सुद्धा महत्त्वाची भूमिका होती. धनाजीराव, एकंदर मेळाव्यामध्ये तुम्ही होता, सगळा मेळावा तुम्ही जवळून बघितलाय, काय कितपत यश येईल असं तुम्हाला वाटतंय?
शंभर टक्के यश येईल. काय का तर स सगळं आराखडा सगळं काढून सगळं आम्ही बघितलं तर सगळं शंभर टक्के यश येईल. आणि बच्चूभाऊ असल्यामुळं जोपर्यंत आहेत आमच्यासोबत तोपर्यंत आम्हाला कशाची चिंता नाही.
भिलवडीतल्या दिव्यांग समितीचे अध्यक्ष मोहन कांबळे सुद्धा आपल्यासोबत आहेत. ते सुद्धा या सगळ्यांसोबत sambhajinagar ला गेलेले होते. भिलवडीकरांच्या काही मागण्या आहेत दिव्यांगांच्या संदर्भातल्या. मोहनराव, काय सांगाल, काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या दिव्यांगाच्या व्या- लोकांच्या म्हणजे जे कोणाचे एवढे आहे कार्ड किंवा बाकी अ, अ, रेशन कार्ड ह्याच्याबद्दल जे काय प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व करावे, यासाठी मी पाच टक्के निधी म्हणा, हा जे लोक आहे हा जर तात्पर्यतेने त्याच्या त्याच्या खात्यावर जे करावा ही आमची मागणी भिलवडीच्या वतीने.
म्हणजे आता हां आतापर्यंत काय अडचणी भिलवडीतल्या किंवा काय मोठ्या नेत्यांच्याकडून तुम्हाला आल्यात असं वाटतंय का तुम्हाला?
नाही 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 अशा भावे आमदार आमचे विश्वजित उर्फ बाळासाहेब यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलेलं आहे का, कारण दोन हजार पाच दोन हजार एकोणीस या पुरामध्ये स्वतः त्याने आम्हाला मदत केलेली आहे, त्यामुळं आम्ही बी त्यांचं ऋणी आहे. ते आमच्याबद्दल ते आम्ही आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहे, ही बी आम्ही दिव्यांग लोकांचं.
आपल्यासोबत संजय चौगुले आहेत. विश्वजित कदमांच्या विषयीच्या भावना संजय चौगुले व्यक्त करतायत. संजू, काय
दोन हजार पाच दोन हजार सात एकोणीसच्या महापौर काळात बहुमूल्य सहकार्य लाभले त्यांचे असे आमदार विश्वजीत कदम यांनी आम्हाला नऊ ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त sambhajinagar इथे आज महामोर्चाचे काळात त्यांनी बहुमूल्य सहकार्य आम्हाला केले.
सहकार्य केलं.
या त्याबद्दल त्यांचा मी सध्या आभारी आहे.
एकच भिडू, एकच भिडू, विश्वजीत दादा तुम आगे बढ़ो.
छत्रपती sambhajinagar या ठिकाणी झालेल्या मेळाव्यामध्ये ज्या पद्धतीनं या प- सांगली जिल्ह्यातल्या नेत्यांनी आणि खास करून दिव्यांग बांधवांनी ज्या पद्धतीने उल्लेख केला, विश्वजित कदम साहेबांनी महेंद्र अप्पांनी जी मदत केली ते निश्चितपणे त्यांच्या ऋणात राहू इच्छितात. दिव्यांग बांधवांच्या पाठीशी यापुढेही अशाच पद्धतीने ही सगळी नेते राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. जनता न्यूजसाठी मी समीर कुलकर्णीसह दीपक पाटील, भिलवडी.